नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rohit Wankhede's Kitchenवर. आता इथे हे मी तुरीच्या ओल्या शेंगा घेतलेल्या आहेत, हे सोलून घेतलेले आहेत. आता हे हिरवे दाण्याची छान अशी आपल्याला चटणी करायची आहे. आता हे स्वच्छ धुवून घेतले आणि याला खलबत्त्यामध्ये छान असं ओबडधोबड वाटून घ्यायचं आहे. जास्त बारीक पण नाही आणि जास्त जाड पण नाही, अशा प्रकारे याला वाटून घ्यायचं आहे. आता मी अशा प्रकारे याला वाटून घेतलेलं आहे आणि खूप छान अशी चटणी होते याची. तुम्ही प्रवासात कुठं पण नेऊ शकता, मुलांना डब्यावर सुद्धा देऊ शकता. आता इथं कढई ठेवली, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये जिरं टाकायचं आहे. जिरं छान तडतडलं की मोहरी, जिरं मोहरी छान तडतडू द्यायची आणि त्याच्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा आहे. अगदी झटपट होते, याला काही जास्त टाईम लागत नाही, काही नाही. आणि आता हिवाळ्याच्या सीझनमध्ये तुरीच्या शेंगा हे भरपूर प्रमाणात राहत येतात. याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि छान असा याचा कलर बदलेपर्यंत याला छान असे 2 मिनटं होऊ द्यायचं. आता इथं छान असा कलर बदललेला आहे. आता हे मी हिरव्या मिरच्या आणि लसण मिक्सरला वाटून घेतलेलं आहे, हे याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. थोडीशी हळद छान परतून घ्यायचं. याच्यामध्ये आपल्याला बाकी कुठलेही मसाले टाकायचे नाही. आणि हे याच्यामध्ये आपण हे वाटलेले आहे ते तुरीच्या दाण्याचे, हे याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ आणि 1-2 मिनटं छान याची वाफ काढून घ्यायची आहे. तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत, कशाही सोबत खाऊ शकता. अगदी खमंग आणि छान लागते. व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं आणि 2 मिनिट छान असं मंद आचेवर होऊ द्यायचं आहे याला. छान आपली याला वाफ आलेली आहे चटणीला. वरून हिरवीगार कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं. रेडी आहे इथं आपली तुरीच्या दाण्याची चटणी. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.